आप्पा, तुमचा शैक्षणिक प्रवास तुम्ही सांगितलेला आहे, पण तुमच्या आयुष्यातील, नोकरीतील अशी कोणती घटना आहे की तुमच्या आयुष्यात कायम आठवणीत राहणारी आहे ती?
आता हे खरं शिक्षकाची नोकरी करताना माझ्या आयुष्यात फक्त 4 शाळा झाल्या, राणंद, गोंदवलं, पिंगळी खुर्द आणि दहिवडी. परंतु ह्या सगळ्यामध्ये माझ्या एक भाग्यवान क्षण असा म्हणता येईल की मी माझं शिक्षण कुठेही रयत शिक्षण संस्थेमध्ये झालं नाही, परंतु या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक रयत एक अतिशय आदर्श उदाहरण आहे की एवढी मोठी संस्था आणि त्या संस्थेचं जे भाग्यविधाते होते की ज्यांनी ही संस्था उभी केली त्या कर्मवीर अण्णा ज्या शाळेमध्ये शिकले त्या शाळेमध्ये मला मुख्याध्यापक तालुका मास्तर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. हे तर खरं तर मी माझं नशीब समजतो. अतिशय अण्णा ज्या शाळेत शिकले त्या शाळेमध्ये मला हे काम करण्याची संधी मिळाली. हा माझा
Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वाघमोडेवाडी येथे आलेलो आहे. सातारा पंढरपूर रस्त्यावर वाघमोडेवाडी हे गाव आहे. साधारण गोंदवलेकर महाराज यांच्या मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. उत्तमराव सखाराम वाघमोडे हे एक वेगळं व्यक्तिमत्व आज आपल्या भेटीस आहेत. शिक्षक ते शिक्षण विस्तार अधिकारी असा हा त्यांचा प्रवास आहे. या प्रवासादरम्यान त्यांनी शिक्षक समितीच्या विविध पदावर आणि प्राथमिक शिक्षक समितीच्या बँकेवर संचालक म्हणून काम केलेलं आहे. असं एक आगळवेगळ्या व्यक्तिमत्वाचा प्रवास आज आपण कसा झाला हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम Mandesh Bhushan परिवारामध्ये तुमचं स्वागत आणि आपली कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे?
मी साधारण वाघमोडेवाडी एक छोटंसं गावात माझं कुटुंब, या कुटुंबामध्ये सखाराम गोविंद वाघमोडे आणि माझी आई अनुसया सखाराम वाघमोडे या सर्वसाधारण कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. आणि या कुटुंबामध्ये वडील हे गावच्या राजकारणात असायचे, गावाचं सुधारणा करण्यामध्येच ते गुंतलेले असायचे. आणि मग आमचा प्रपंच हा फार अतिशय खाली जाऊ लागला. आणि मग त्यावेळी माझ्या आजोबा आणि माझ्या आईनं तो प्रपंच थोडा थोडा असा सावरत सावरत या सामान्य कुटुंबामध्ये मी वाढत वाढत थोडंसं अडखळत अडखळत का होईना पण ते शिक्षण घेत घेत मी 11वी पास झालो. 11वी पास झाल्यानंतर मला D.Ed जायचं. आदरणीय हिरवे सरांनी मला खरं तर सांगितलं, कॉलेजला जाण्यापेक्षा तुम्ही D.Ed या. आणि मला सातारला महात्मा फुले D.Ed कॉलेजला सातारला हिरवे सरांनी ॲडमिशन घ्यायला लावलं. त्यावेळी 1971ला मी सातारला D.Ed कॉलेजला ॲडमिशन घेतलं. ॲडमिशनमध्ये 2 वर्ष माझी झाली. या दरम्यानमध्ये आम्ही तिघं भाऊ आणि 4 बहिणी यांचा प्रपंच मागं चालू होता. मला द्यायला तसा आर्थिक आमची फार अडचण असायची. पण मला मामानी माझ्या पैसे दिले, आजोबांनी मामाच्या वडिलांनी मला पैसे देऊन मला माझं D.Ed पूर्ण केलं. आणि D.Ed पूर्ण झाल्यानंतर साधारण जुलैमध्ये परीक्षा झाली आणि मला ऑक्टोबरमध्ये झेडपीचा कॉल आला आणि 150 रुपयावर मी साधारण आम्हाला आमच्या नोकरीची सुरुवात झाली. मधल्या काळामध्ये खरं तर मला एक तलाठ्याची नोकरी लागत होती, पण माझ्या वडिलांनी मला ती नोकरी करू दिली नाही, कारण करू दिली नाही कारण की तू पैसे खाशील आणि तू तलाठी म्हणून मला ते पैसे खाणार लोक नको आहेत, म्हणून तू तलाठ्याची नोकरी करायची नाही, म्हणून मला शिक्षकाची नोकरी करावी लागली. आणि मग मी शिक्षकामध्ये 9/10/73ला पहिल्यांदा मला जिल्हा परिषदेनं राणंद या ठिकाणी नोकरीला सुरुवात झाली. अतिशय बागायतदारांच्या गावामध्ये मला नोकरीची सुरुवात झाली. तिथं मला इथे गोंदवल्यात शिकवणारे शिक्षक, म्हणजे माझं खरं तर शिक्षण पहिली, दुसरी, तिसरी वाघमोडेवाडीत झाली आणि चौथीपासून साधारण सातवीपर्यंत मराठी शाळा गोंदवले येथे झाली आणि आठवी ते 11वी नवचैतन्य हायस्कूल गोंदवले बुद्रुक येथे माझं शिक्षण झालं. आणि या सगळ्याच्या शिक्षणामध्ये शिकून मी D.Ed झाल्यानंतर मला राणंदला नोकरी मिळाली. 5 वर्ष राणंदला मी नोकरी येऊन जाऊन केली. त्यावेळी सातवीचे वर्ग आमच्याकडे असायचे आणि मला तिथल्या मुख्याध्यापकांनी सातवीचेच वर्ग मला 5 वर्ष दिले आणि मग तिथलाही निकाल सातवीचा मी 100% लावून मला 5 वर्षानंतर आदरणीय माने महाराजांनी आणि तात्यांनी मला गोंदवल्यात आणलं आणि गोंदवल्यामध्ये 1986 पासून 1978 ते जवळजवळ 2002 पर्यंत मी गोंदवले ते प्राथमिक शिक्षक म्हणून नोकरी केली. ही नोकरी करत असताना मला उपशिक्षक, मग त्यानंतर मला तालुका मास्तर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर वडिलांचा थोडासा गुण म्हणून समाज कार्यामध्ये त्या शिक्षकाचं काम करत असताना समाजाचं आणि संघटना म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यामध्ये मला तालुक्यात एक कार्यकर्ता म्हणून तालुक्याचं अध्यक्षपद मला मिळालं. त्यानंतर तालुक्याच्या अध्यक्षपदानंतर मला जिल्ह्याचं अध्यक्षपद मिळालं. हे पद मला या संघटनेमुळं मिळत गेली आणि ती त्याचा इतंभूत फायदा मी लोकांचा करून दिला. त्या त्या पद्धतीने कामकाजही त्या पद्धतीने केलं. त्या काळामध्ये कोणतीही बिलं आम्ही कधी पैसे घेऊन काढून दिली नाहीत किंवा कोणत्याही रजा पैसे घेऊन मंजूर करून दिल्या नाहीत. बिन पैशाची सगळी कामं केलेली आहेत. आणि संघटना खरं तर त्या काळामध्ये भक्कम होती. ही आम्ही संघटनेने शब्द टाकला की अधिकारी जे असतील ते काम लगेच करून द्यायचे. संघटनेचा दबाव त्या काळामध्ये होता. सध्या अलीकडे मला वाटतंय तो दबाव कमी झालेला दिसून येतो. या सामाजिक कामामुळं मला शिक्षक बँकेच्या संचालक पदाची सलग 11 वर्ष सेवा करण्याची संधी लोकांनी मला दिली. बँकेचं कामकाज जवळजवळ 11 वर्ष मध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केलं. भ्रष्टाचार कुठेही होत होता तो आम्ही थांबवलेला आहे. आणि अशा तऱ्हेनं पहिल्या 5 वर्षामध्ये जे काम केलं त्याचा मला उपयोग पुन्हा सलग मला दुसऱ्यांदा 5 वर्ष काम करण्याची संधी या आमच्या माण तालुक्यातल्या लोकांनी दिली. या एकंदरीत सगळ्या समाजसेवेचा उपयोग मला जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण कमिटीमध्ये शिक्षण सदस्य म्हणून 6 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यामध्ये आदरणीय मानकुमरे भाऊ अगोदर सभापती होते, त्यांनीही अतिशय माझ्या महत्वाच्या अशा मला त्या कामामध्ये साथ दिली. त्यानंतर गुंडगे काका होते अध्यक्ष, सभापती झाले, त्या गुंडगे काकांनीही मला अतिशय माझ्या शिक्षकांच्या कामामध्ये मला साथ दिली. आणि एकंदरीत माझ्या आयुष्यात खरं तर माझी सेवा अतिशय समाधानानं अतिशय चांगल्या पद्धतीने झाली. आणि त्यामुळं दरम्यानच्या काळामध्ये माझं कौटुंबिक माझंही वैयक्तिक घराकडे दुर्लक्ष झालं.
तुम्ही खरोखरच काम करत असताना कुटुंबाकडे दुर्लक्ष होतं हे बरोबर आहे आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष झालं तरी तेही तुम्ही सावरलेलं आहे. पण एक प्रश्न पडतो की तुम्ही मगाशी सांगितलेलं आहे की माण तालुक्यात कार्यकर्ता, माण तालुका अध्यक्ष आणि सातारा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. खरं तर शिक्षकांमध्ये दोन संघटना आहेत, प्राथमिक शिक्षक समिती आणि प्राथमिक शिक्षक समिती, अशा दोन संघटना आहेत. तर तुम्ही नक्की कुठल्या संघटनेत काम केलेलं आहे?
या माण तालुका ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 संघटना आहेत. त्याच्यामध्ये मला बाळकडूच असं मिळालं की मी ज्या ठिकाणी नोकरीला लागलो त्या ठिकाणचे मुख्याध्यापक शिक्षक समितीचे कार्यकर्ते होते आणि शिक्षक समितीच्या त्यांच्या त्या सुरुवातीच्या काळापासूनच मी पांबा कुलकर्णी असतील, काळगे गुरुजी असतील यांच्या माध्यमातून त्यांचा मला सहवास लाभला. अतिशय मोलाचं मार्गदर्शन त्यांच्याकडून मिळालं आणि मी शिक्षक समितीमध्ये सक्रिय सभासद झालो आणि शिक्षक समितीच्या माध्यमातून ही मला सगळी पदं पुढे मिळत गेली. मला महाराष्ट्र राज्यावर सुद्धा कार्य करण्याची संधी मिळत होती, परंतु माझ्या आर्थिक परिस्थितीमुळं मी ती संधी मला घेता आली नाही. परंतु शिक्षक समितीचं कार्य त्या काळामध्ये अतिशय जोमानं झालं. विठ्ठल मान्यासारखे चेअरमन 27 पैकी 28 पैकी 21 संचालक मी माझ्या अध्यक्षपदाच्या काळामध्ये निवडून आणलेले आहेत.
आप्पा, तुमच्या जीवनाचा प्रवास सांगत असताना तुम्ही एक सांगितलेलं आहे की वडील वाघमोडेवाडीचे सरपंच होते. खरं तर काही दिवसानंतर, काही वर्षातच ग्रामपंचायतीची निवडणूक लागणार आहे वाघमोडेवाडीची. जर लोकांनी आग्रह केला की तुम्ही आता सेवानिवृत्त झालेला आहात, वेगवेगळ्या संघटनेत तुम्ही काम केलेलं आहे, तुम्हाला काम करण्याचा अनुभव आहे, जर लोकांनी आग्रह केला तर तुम्ही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या मैदानात उतरणार का?
या वडिलांच्या खऱ्या अनुभवामुळे जे वडिलांनी सरपंच गावचं पद भूषवलं त्याच्यामध्ये आमचा प्रपंच खरं तर पाक रसातळाला गेला. त्यामुळे असं कधी कधी वाटतं की आपण समाज कामामध्ये जर उडी घेतली तर ते मागं काय होतं हे बघायची पद्धत आमच्याकडे नाही. त्यासाठी मग वाहून घेण्याची पद्धत आमच्या वडिलांनी वाहून घेतलं, तसं मी संघटनेत एकदा त्यात पडल्यानंतर मी ते वाहून घेतलं. तसं भविष्यामध्ये तसा साधारण लोकांचा एक समाजसेवा करायची संधी ही ज्या ज्या वेळी त्या त्यावेळी आपल्याला समाजसेवा करू वाटते. आणि हे करत असताना गावच्या लोकांचा विचार झाला, त्यावेळची ती परिस्थिती कशी असेल त्याच्यावर भविष्यात सुद्धा लोकांची जर सेवा करायची संधी मिळाली तर त्या लोकांच्या म्हणण्यानुसार, आपली काय आग्रह असं आहे असा नाही, परंतु लोकांच्या म्हणण्यानुसार जर लोकांना वाटलं की बाबा सेवा करावी तर भविष्यामध्ये त्याच्या परिस्थितीनुरूप तसा निर्णय आपण त्या त्यावेळी घेऊया.
खरं तर आप्पा, तुम्ही एक वस्तुस्थिती त्या काळातली सांगितलेली आहे आणि बघितलेली आहे की सरपंच पद झाल्यानंतर घराकडे दुर्लक्ष होते, आर्थिक ओढाताण होती आणि ती तुम्ही अनुभवली, पाहिलेली आहे. पण ग्रामीण भाग असतो त्याच्यामुळे थोडंसं कुटुंबाच्या इकडे दुर्लक्ष झालेलं पाहिलेलं आहे. पण आता तशी परिस्थिती काळानुसार आहे का, किंवा काय बदल झालेला तुम्ही पाहिलेला आहे का?
तर त्या काळामध्ये खरोखर शासकीय योजनामध्ये सुद्धा अतिशय आमचे वडील सत्यशोधक समाजाचे असल्यामुळं खोटं त्यांना अजिबात चाललं नाही, त्यामुळे त्यांनी ते थोडंसं प्रपंचाकडे अतिशय दुर्लक्ष केलं. थोडं आता अलीकडच्या काळामध्ये आणि समाजामध्ये शासनामध्ये अनेक बदल होत गेलेले आहेत. आता अलीकडे मला वाटतंय सरपंचांना भत्ता सुरू झालाय, म्हणजे जो काळ बदलत गेला तसा तसा आता परिस्थिती बदलत चाललेली आहे. खरं तर हे बघत असताना आज मी माझं कुटुंब स्थिर आहे, अगदी मला कशाची गरज आहे असं नाही. त्यामुळं भविष्यामध्ये सेवा करायची संधी मिळाली तर अगदी कुटुंबाकडे दुर्लक्ष होईल असंही नाही, परंतु ही संधी लोकांच्या मनावर अवलंबून असते आणि लोकांना जे वाटते त्या लोकांच्या म्हणण्यानुसार लोकांची सेवा करायची संधी भविष्यामध्ये जर मिळाली तरी आपण लोकांची सेवा करायला त्या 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 परिस्थितीनुरूप आपण ठरवूया आणि लोकांची सेवा करूया.
आप्पा, तुम्ही माण तालुका प्राथमिक शिक्षक समितीचा कार्यकर्ता, अध्यक्ष आणि जिल्ह्याचा अध्यक्षपद भूषवलेलं आहे, प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक म्हणून काम केलेलं आहे सलग 10 वर्ष. तर या सर्व अनुभवावर आता प्राथमिक शिक्षकांच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, त्या संघ असेल, समिती असेल किंवा अन्य काही संघटना आहेत, तर या संघटनेच्या कार्यकर्त्यांना वडीलक्याच्या या नात्याने तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
या पूर्वीच्या काळामध्ये संघटना दोनच होत्या, परंतु त्या दोन्ही संघटना ते शिक्षकांच्या प्रश्नासाठी आपापल्या पद्धतीनं भांडत होत्या, शिक्षकांचे प्रश्न सोडवून घेत होते. लोकांनाही त्या माध्यमातून पगार कमी असल्यामुळे लोकांचे प्रश्न बिना पैशाचे सुटणं गरजेचं असायचं आणि त्यामुळे संघटनेला त्या फार काळामध्ये अतिशय किंमत होती. अलीकडलं थोडंसं शिक्षकांचे पगार वाढले, लोकांना संघटनेचं महत्त्व आणि संघटना अनेक झाल्या, 36 का 46 संघटना या शिक्षकामध्ये झाल्या. शिक्षकांनी स्वतःच्या पायावर हा दगड मारून घेतलेला आहे. जर एक संघ जर एकी असते किंवा 1 2 3 संघटना असत्या तर शिक्षकांचा संख्या त्याच्यामध्ये वाढली असती आणि शिक्षकांच्या प्रश्नाला किंमत मिळाली असती. शासन दरबारी ही अनेक संघटना झाल्यामुळे शिक्षकांच्या संघटनांचं महत्व थोडंसं कमी होत गेलेलं आहे. तेव्हा शिक्षकांनी पहिल्यांदा शिक्षकाचं काम मनापासून करावं आणि त्यानंतर संघटनेचं कामकाज हे एक जास्तीत जास्त कसं एकत्रित करता येईल, हे एकत्रित येऊन तुम्ही जेवढं एकत्रित येऊन जेवढं तुम्ही जमाव दाखवाल त्या पद्धतीने तुमच्या भविष्यामध्ये सरकारकडे त्याची नोंद होते आणि त्या पद्धतीने तुम्ही जर एकत्र आलात, एकत्र यावं अशी अपेक्षा आहे आणि एकत्र येऊन लोकांचे शिक्षकांचे प्रश्न आपण सोडवायला सोपे होतील, म्हणून सर्वांनी एकत्र यावे आणि एकत्र येऊन प्रश्न शिक्षकांचे सोडवावेत अशी अपेक्षा आहे.
गोंदवलीपासून 2 किलोमीटर अंतर असलेल्या वाघमोडेवाडीत उत्तमराव सखाराम वाघमोडे असे एक व्यक्तिमत्व घडलं. खरं तर शैक्षणिक क्षेत्रात एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे. वेगवेगळ्या संघटनेत त्यांनी काम केलेलं आहे. आपल्या Mandesh Bhushanच्या मुलाखतीदरम्यान त्यांनी कसा प्रवास झाला हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर गुरुजींना अर्थात आप्पांना Mandesh Bhushanला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि त्यांचं सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य सुखी, समृद्धी आणि भरभराटीचे जावं हीच श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरणी एक प्रार्थना.